मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, प्रत्येक दिवसाची जेव्हाही आपण अनुभूती घेतो किंवा आपल्या आयुष्यामध्ये जेव्हाही आपण मागे वळून पाहतो तर प्रत्येक दिवसाची अनुभूती ही वेगवेगळी आलेली आपल्याला दिसून येते. एखादा दिवस आपल्यासाठी एवढा त्रासदायक होऊन जातो की खूपच शारीरिकरित्या आणि मानसिकरित्या सुद्धा. म्हणजे हा दिवस आपल्यासाठी चांगला गेला नाही, खूप दुःखदायक क्षण अनुभूतीला मिळाले असेच आपण व्यक्त करत असतो. हा दिवस माझ्यासाठी खूप वाईट गेला आहे असे सुद्धा आपण विचार करतो आणि दुसऱ्यांनासुद्धा सांगतो की हा दिवस माझ्यासाठी खूप वाईट आहे, खूप खराब आहे, या दिवसाची अनुभूती मला असेच सांगून जाते. एखाद्या दिवसाबाबत असे होते की हा दिवस माझ्यासाठी प्रचंड आनंदाचा आहे, सुखाचा आहे, समाधानाचा आहे, मला या दिवशी खूप चांगले वाटले असे आपण विचार व्यक्त करत असतो. मित्रमंडळींनासुद्धा असेच आपण सांगत असतो. बरं, या दोन्ही दिवसाची वेगवेगळ्या पद्धतीने अनुभूती आपल्याला आलेली आहे. मित्रांनो, ही अनुभूती कशावर अवलंबून आहे? तर ही अनुभूती आपल्यावरच अवलंबून आहे, आपल्या विचारावरच अवलंबून आहे. आपल्या विचार करण्याने दिवसाची म्हणजे सकाळची सुरुवात होत असते, आपली सुरुवात होत असते. त्याचबरोबर जेव्हा आपण दिवसाचा समाप्त समजतो, एंड पॉईंट समजतो किंवा रात्र येते, आपण झोपेला जातो, तेव्हासुद्धा विचारच आपल्या मनामध्ये असतात आणि विचारच घेऊन आपण त्या दिवसाचा शेवट करत असतो. म्हणजे दिवसाची सुरुवातसुद्धा विचारानेच होते आणि शेवटसुद्धा विचारानेच होते. म्हणजेच आपल्या विचारावरच आहे की आपला दिवस कसा जाईल. मित्रांनो, नक्कीच लक्षात आले असेल. हा विचार, ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.